Sanjay Raut महाराष्ट्राचा धडाडीचा नेता, महाराष्ट्राचा कुठंतरी सतत चर्चेत असणारा नेता, ज्या नेत्यासाठी विरोधात राहून स्वतः पंतप्रधान मोदींनी प्रार्थना केलेली आहे की त्या नेत्याने लवकरात लवकर ठीक व्हावी, अशा नेत्याला cancer झाला तो म्हणजे Sanjay Raut. Sanjay राऊतांना cancer झालेला आहे आणि संजय राऊतांची पहिली प्रतिक्रिया ही आता समोर आलेली आहे. आणि जो काही आता महाराष्ट्रामध्ये संजय राऊताबद्दल वेगवेगळ्या गोष्टी पसरत आहेत की संजय राऊतांना बसवण्यात आलंय का, संजय राऊत घरी स्वतः बसलेत का, नेमकं त्यांचं काही भांडण झालंय का, काय झालंय, याच्यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि संजय राऊतांच्या स्वतःच्या स्थितीबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं ते काय म्हणाले आहेत, काय सत्यता आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जरा Mudda hakkacha या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे महत्त्वाचे मुद्दे खास तुमच्यासाठी मांडत राहत असतो. मंडळी, संजय राऊतांना काय झाले असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडलेला होता आणि त्याचं कारण आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं किंवा याच्या आधी एक व्हिडिओ आपण बनवला होता संजय राऊतावर, तो म्हणजे त्यामध्ये आपण सांगितलं होतं की संजय राऊतांना आतड्यांचा cancer झालेला आहे. मात्र तो कसा आहे, गंभीर आहे का छोटा मोठा आहे का, त्यांच्या विषयीची खूप धक्कादायक गोष्ट आहे किंवा गंभीर बाब आहे का, तर याच्यामध्ये आपल्याला सांगायचं म्हटलं तर संजय राऊतांचा जो काही आतड्यांचा cancer आहे तो अगदीच प्राथमिक कक्षेमध्ये आहे. सुदैवानं तो प्राथमिक कक्षेमध्ये आहे, मात्र दुर्दैव असं आहे की त्यांना cancer झालायच आणि त्यांना बरं होण्यासाठीचा कालावधी हा त्यांनी सांगितलेल्या प्रमाणे 2 महिन्याचा आहे. मात्र डॉक्टर जे सांगतायत की त्यांना 2-3 महिन्याचा नाही तर 4-5 महिन्याचा कालावधी हा तो cancer बरा होण्यासाठी किंवा ते ठीक होण्यासाठी लागणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपण वेगवेगळ्या चॅनलद्वारे पाहत आहोत की संजय राऊतांना घरी बसवलेले आहे, वेगवेगळ्या गोष्टी ते बोलतात म्हणून त्यांना घरी बसवलेले आहे. तर असं काही नाहीये, त्यांना मोठा cancer झालेला आहे आणि कॅन्सरमुळे त्यांच्या कुठेतरी स्वास्थ्यामुळे ते घरी बसलेले आहेत. आणि म्हणून संजय राऊतांनी सांगितलेलं आहे की मी लवकरच तुमच्या भेटीला नवीन वर्षामध्ये येणार आहे, लवकरच मी तुमच्या भेटीला येईन आणि माझ्यासाठी किंवा माझ्या स्वास्थ्यासाठी तुम्ही जे काय प्रार्थना करतायत, मी निरोगी राहावं म्हणून तुम्ही जे काय प्रार्थना करतायत त्याच्याबद्दल मी आभारी आहे. मला एवढं जनतेचं प्रेम बघून माझं काळीज हे भरून आलेलं आहे, अशा प्रकारचं संजय राऊतांनी सांगितलेलं आहे. संजय राऊतांनी लवकरात लवकर बरे व्हावे, संजय राऊत लवकरात लवकर ठीक व्हावे असं आपण सुद्धा प्रार्थना करूयात. आणि तुम्ही सुद्धा एक छान अशी कमेंट करून संजय राऊतांना तुम्ही लवकरात लवकर बरे व्हावे अशा प्रकारची प्रार्थना करावी आणि लवकरच त्यांनी राजकारणात सक्रिय व्हावं, लवकरच त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा दिसावं आणि एक विरोधातील नेता, गंभीर नेता कशा प्रकारे एखाद्या सरकारच्या विरोधात जाऊन लोकांचे मुद्दे मांडतो, लोकांच्या मनातील, लोकांच्या हक्काचे मुद्दे मांडतो ते म्हणजे संजय राऊत आहेत. आणि संजय राऊतांना यासाठी लवकरात लवकर बरं होण्याची गरज आहे, कारण गोरगरीब जनता त्यांच्याकडे आस लावून बसलेली आहे. जे की पत्रकार परिषदेमध्ये आपण पाहतो की कशा प्रकारे सरकारला ते खडाजंगी मारतात किंवा सरकारला खडेबोल बोलतात आणि सरकारवर प्रेशर आणण्याचं काम, सरकारवर दबाव आणण्याचं काम सुद्धा ते करतात कशा प्रकारे, हे आपण पाहिलं होतं. 2019 मध्ये त्यांनी एकतर्फी जी काही लढत लढली होती, 2019 मध्ये उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्यामागचा जर हिरो असेल तर तो म्हणजे संजय राऊत आहेत. संजय राऊतांनी एक धडाडीची तोफ लढवून वेगवेगळ्या गोष्टी करून भाजपसोबत भांडणं झाले किंवा भाजपसोबत एक दुरावा निर्माण झाला. मात्र त्याच वेळी संजय राऊतांनी शक्कल लढवली, शरद पवारांना सोबत घेतलं आणि काँग्रेसला सोबत घेतलं आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवण्याचा खरा सूत्रामागचा पडद्यामागचा हिरो तो म्हणजे संजय राऊत ठरले. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं संजय राऊतांचं नाव झालं होतं, संजय राऊत प्रसिद्ध झाले होते आणि महाराष्ट्रामध्ये एक प्रमाणे व्हायरल झाले असं म्हणायला हरकत नाही. आणि आता आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे मुद्दे मांडतात, वेगवेगळ्या प्रकरणामध्ये कशा प्रकारे त्यांचा प्रभाव दिसून येतो आणि ते प्रभाव म्हणजे न्यायासाठी, हक्कासाठी आणि शेतकऱ्यांसाठी असतो, हे आपण पाहिलं होतं. आणि या सगळ्या गोष्टीमुळे संजय राऊतांना लवकरात लवकर त्यांनी बरे व्हावे, संजय राऊतांची प्रकृती लवकरात लवकर ठीक व्हावी यासाठी तुमची प्रकृती किंवा तुमचं जे काही मत आहे, तुमचे हात आहेत ते स्वतः तुम्ही लिहू शकता आणि संजय राऊतांच्या प्रकृतीबाबत त्यांना एक प्रार्थना करू शकता देवाला की लवकरात लवकर त्यांनी बरे व्हावे आणि लवकरात लवकर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा सक्रिय व्हावे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमची प्रतिक्रिया आणि तुमची विनंती, तुमची नम्रता नक्की दर्शवा. धन्यवाद.